हाय, नमस्कार आपल्या भावांना बहिणींना. भावा बहिणीनं, आता वाज बरं वाटतंय मला, म्हणजे काय संपूर्ण बरं वाटा नाही बघा आपल्याला भावा बहिणींनो. तर ह्या का आत्ताच गोळ्या ही खाल्ल्या मी, आंघोळ ही केली. या गारट्यामुळं भावा बहिणीनं आंघोळ बी करू वाटत नव्हती आणि कायच नव्हती, म्हणजे आपलं अंग ताटून गेलं बघा. मग भावा बहीण म्हणतात आपल्याला की आंघोळी करानात ही व्हायना, तर भावा बहिणीनं नुसता ताप पण ही मला होता, नुसता अंगात ताप ही होता, अंगातल्या अंगातच ताप ही यायचा. म्हणून भावा बहिणीनं 2 दिवस काय आपण आंघोळ केली नाही बघा. तर म्हटलं आज करावे आंघोळ ही, तर भावा बहिणीनं तसंच केले, कसं तरी आंघोळ ही केले. पण भावा बहिणीनं गरम पाणी नव्हतं काय, गार पाण्यानेच केले बघा आंघोळ. म्हणजे आपलं डोकं हे लई जडजड आलतं, चांगलं डोकं हे धुतलं, आंघोळ केली, गोळ्या औषधं खाल्ली, सगळं हळूहळू घरचं काम ही केलं. आपली मी आजारी होते तर आपलं इथं कपडे पण राहिले होते धुयाचे लय भावा बहिणींनो, आणि मी नुसती सुकाय टाकून गेलती तशीच. तर सगळं धुणं बी ही धुवून टाकलं आहे बघा आणि सगळं काम केलं आपलं हळूहळू. तर कसं आहे भावा बहिणींनो, पूनमच्या इथं चांगलं होतं, मला नव्हती ती काय करू देत, योगिता बी नाही काय करू देत. पण भावा बहिणीनं इथं इकडं आलं का नाही म्हणजे आपल्याला सगळं स्वतः करायला लागतं आणि हे काळजी घ्यावी लागते आपल्याला, आपले कामं राहिलेले हे. तर पूनमच्या इथं भावा बहिणीनं सगळं व्यवस्थित होतं, गरम पाणी होतं, सगळं होतं. पण काय करायचं, कोणासाठी तरी आपल्याला हे देश घ्यायला लागतोय. मला मस्त म्हणत होते, आई जाऊ नको, राहा महिनाभर ही. तर भावा बहिणींनो काय करायचं काय नाही, काय तरी आडवं असतंच. ही पोर काय राहेना, त्याला राहा म्हणलं तरी काय राहेना. तर ह्याच्या डब्यासाठी ह्याच्यासाठी आपल्याला यावं लागलं भावा बहिणींनो. आणि मी काय पूनमला सांगितलंच नाही, असं लोकाचं बी आपल्याकडं ऋण पाणी होतं, ती सारखीच फोन करायची, मग सारखीच फोन करायची. मग म्हणलं नको काय, आपलं मनातच ठेवलं भावा बहिणींनो मी. आणि म्हणलं जाते पुन्हा मी, मला बरं वाटायला लागल्यावर येईन परत. तर भावा बहिणींनो इतकं माझा जावाय चांगला आहे आणि दोन्ही बी जावाय इतकं चांगलं आहे तर ना, तर मी कुणाची सुद्धा अपेक्षा करत नाही. असं लेकानवाने जावाय मला भेटलं, चांगलं भेटलं. पण माझ्या जावायला असं व्हायला नव्हतं पाहिजे भावा बहिणींनो. जीव टाकाय मला न्याय आलं, ही झालं.
आणि लेकांवाने जावाय मी सांभाळते भावा बहिणींनो. तसं मला जसं हळूहळू बरं वाटतं ही तसं माझं जावई बी चांगलं व्हावं होतं की असं होईल म्हणून अपेक्षा, असं घडल म्हणून कोणाला माहीतच नव्हतं. आणि माहीत असतं का भावा बहिणींनो? अचानक एकाएकीच फोन आल्याच्या नंतर भावा बहिणींनो मी तर चक्करच मला तर आले, मी तर खालीच बसली की अगं पूनम काय झालं सांग, पूनम कसं झालं सांग. पूनम म्हणले आई तू काय टेन्शन घेऊ नको. आता भावा बहिणीनं टेन्शन कसं नाही घ्यायचं, हसून खेळून आम्ही चांगलं आलेलो हे झालेलो आणि अचानकच असं घडल्यावर आणि असं कळाल्यावर कोणाला बी धक्का बसेल का नाही भावा बहिणीनं सांगा की. तर मी तर वरडायच लागली, मला तर काही सुसाना. अगं पूनम किती लागलंय सांग, अगं पूनम असं झालंय सांग. तर मला म्हणली लय नाही लागलं आहे, थोडंच लागलंय म्हणली, नुसतं बव्हायला लागलंय. तर भावा बहिणींनो पाहुण्यांना भरपूर लागलंय. ते फोटो हे मी बघितला तर मला फोटो पण दावत नव्हते भावा बहिणींनो. तसलं रक्त ही बघितल्यावर लय मला टेन्शन येतं, माझी BP वाढती भरपूरच. तर मला एवढं काय पूनमने सांगितलं नाही की पाहुण्याला लय लागलं नाही असं नाही. पण भावा बहिणींनो ते मी जे बघितलं ते पाहुण्यांना भरपूर लागलेलं आहे. तर माझं जावई चांगलं व्हावं होतं, लवकर त्यांची जखम ही बरी व्हावी. मी पूनमला म्हणलं पूनम खाया पिया येतंय का ही, तर म्हणले अगं आई खायाही येतंय, फक्त म्हणली बवायला डोक्याला ह्याला लागलंय. तर असो भावा बहिणींनो, तुमच्या आशीर्वादाने सगळ्याच्या आशीर्वादाने लेकरा बाळाचा बाप आपले कानावनं वेळ गेली. तर खरंच भावा बहिणींनो जावई आपलं चांगलं मोकळ्या मनाचं आहे तर हे आहे तर कधी तसलं नाकडोळं मोडत नाहीत, कधी कोणालाही करत नाहीत. इतकं म्हणजे इतकं मोकळ्या मनाने वागत्यात आणि मोकळ्या मनाने राहत्यात भावा बहिणींनो. आपण गेलं ही तरी हसून खेळून ही. पण भावा बहिणींनो आपल्याला सारखं दुःख आपल्या शरीराचं. मग पुन्हा म्हणती की आई हसून खेळून राहायचं ही करायचं. तर भावा बहिणीनं माझं शरीरात देवाने असं घडावलंय तर सारखं मी माझ्या चिंतेत असते की मलाच का असं झालंय, मी पण माझ्या लेकरा बाळाच्यात हसली असती, खेळली असती, आनंद घेतला असता. सारखं आपलं जीवन झुऱ्या कोंबडीवाने सारखं. त्यातून मी भावा बहिणीनं मी प्रयत्न करते. मला लय समजावत्यात, योगिता समजावते, पूनम समजावते.
अगं आई, दुःख असलं तरी सुख घ्यायचं असतं, आनंद घ्यायचा असतो जीवात ही. मस्त भावा बहिणीनो, लय प्रयत्न मी करते या की आपण सुख घ्यावं, आपल्या चेहऱ्यावर आनंद असावा, आपल्या लेकी बाळांना भारी वाटेल की आपण खुशीत आहे असं तसं. पण नाही भावा बहिणींनो, एकातनं मोकळं झालं की दुसऱ्यात अडकते मी, एकातनं ही झालं की ही होतंय. म्हणजे असलं कसलं शिरार, लय बेकार शिरार. इतका या शिराराचा राग यायला लागलाय ना भावा बहिणीनं, मलाच लाज वाटायला लागली माझ्या दुखण्यांची. की असं कुणाला सांगू वाटत नाही, कुणाला काय नाही की मला ही होतंय ते होतंय. कसं म्हणतात माणसं भावा बहिणीनं, जी चांगली आहे धनधाकट आहे त्यांना कसं वाटतं की हे जर सारखंच गुराळ. म्हणून भावा बहिणीनं मी सांगत शकत नाही कोणाला, सारखं आपलं कोंबड्यावर झुरायचं. आता भावा बहिणीनं मला बी आनंद असता, माझं बी शरीर चांगलं असतं तर मी पण त्यांच्यामध्ये हसून खेळून राहिले असते, उड्या मारल्या असत्या, हे केलं असतं. पण ह्या या परिस्थितीतसुद्धा भावा बहिणीनं मी कुणाला माझं न दुःख सांगता कामाला जायची. पण कसं झालंय की आता एवढ्या 15 दिवसात तर भावा बहिणीनं मला हिकडची तिकडंच हो वाटाना, का इथनं इथनंच इथनं इथवर चालू वाटाना, काही व्हायना. इतकी म्हणजे इतकी बेकार झाले माझ्या शरीराची तर मापाच्याच बाहेर. आता काल योगिता निघाले होते बरं का पाहुण्यांना बघायला, तरी पण त्यातून बी प्रयत्न करून मला म्हणली मला समक्ष ऐकायचं आहे डॉक्टरांनी काय सांगितलं आहे तर. तर योगिताला म्हणलं अगं जे सांगितलं योगिता तीच मी तुम्हाला सांगितलं आहे. म्हणलं मी जे डॉक्टरांनी मला सांगितलं आहे तुम्हाला असं असं होतं आहे तसं तसं होतं आहे तीच मी तुम्हाला सांगितलं, मग तीच तुला पण डॉक्टर सांगणार आहेत. म्हणलं जे मला सांगितलं मी तुम्हाला सांगितलं की असं असं झालं आहे असं असं ही. तर नाही ना ती योगिता म्हणली मला समक्षाच ऐकायचं आहे. तर म्हणलं बरं चल. म्हणलं अगं योगिता ह्या गोळ्या संपल्या मला बोलावलं आहे. म्हणलं डॉक्टर खवळायचं तर नाही त्यांना. तर मला म्हणली तुला काय करायचं आहे, ही सगळे औषधं गोळ्या घे, तुझं रिपोर्ट ही घे. तर भावा बहिणीनं मग ती सगळं आपल्याला पूनमने बी दवाखान्यात नेलेलं ही ती सगळं रिपोर्ट, तिकडल्या गोळ्या हिथल्या गोळ्या सगळ्या घेऊन काल दवाखान्यात मला योगिता घेऊन गेली. मग ती डॉक्टर काय म्हणलं की ह्या गोळ्या सगळ्या संपवा आणि भावा बहिणीनं आपल्याला सोनोग्राफी पण करायला सांगितलं आहे. तर आता सोनोग्राफी आपल्याला करायची ही करायचं आहे. तर भावा बहिणीनं तुम्ही म्हणसाल की इतका आजारी आहे ही आहे तरी इडीव काढते ती ही करते. तर भावा बहिणीनं मार्गच नाही दुसरा आता.
आपल्या शरीर नीट करण्याचा बी जगण्याचा बी मला तर मार्गच नाही आता. डॉक्टरने तर सांगितलं तुम्ही कामाला बी जाऊ नका आणि ही करू नका, चांगली तब्येत बरी होस्तोपर्यंत, चांगलं होस्तोपर्यंत तुम्ही कामाचा विचारच करू नका. तर भावा बहिणीनं सांगा मग काय करायचं की आपल्याला औषध लागत्यात, गोळ्या लागत्यात आणि काय लागतंय आपल्याला आणि काय पुढचा विलास सांगते ती सोने गुरुपी काढल्या ही ती तर भावा बहिणीनं आपल्याला बघायच लागल आणि करायच लागल. तर आपल्या लेकी बाळांना बी भावा बहिणीनं कुठवर त्रास द्यायचा सांगा ना. तरी पण त्यांच्या परपंचातनं त्यांच्या संसारातनं आपल्याला घालावत्यातच पैसे. मग सारखंच भावा बहिणीनं त्यांना त्रास द्यायचं म्हणल्यावर आपल्याला बी योग्य वाटत नाही ना. आज त्यांचा परपंच एवढा त्यांना हँडल करायचा, हे करायचं, त्यातून बी आपल्याला बघायचं, हे करायचं. मला मग भावा बहिणीनं मला योग्य वाटत नाही. पण मी काय म्हणलं की मला जर बरं वाटायला लागलं, हे केलं तर मी कामाला पण जाईन, माझी पण थोडी मदत होईल. तर मला योगिता आणि पुनीता काय म्हणली की तू कामाचा विचार करू नको, खाया पियाही नसलं तरी तो आम्हाला सांगत जा, आम्ही बाजार हाट तुला देऊ, तुला असं किती लागतं या. तर भावा बहिणीनं सारखा बी आपण कसा त्रास त्यांना द्यायचा सांगा ना. त्यातून बी भावा बहिणींनो इतकं त्यांचं हे असताना हे करताना पण आपल्याला बघते ते हे करतात. मग आपण त्यांना काय म्हणत नाही, लेकी बाळांना काहीच म्हणत नाही. बोलल्या ही केलं तरी पण त्यांनाच माया येते, त्यांनाच हे करतं. भावा बहिणीनं 15 दिवस मी झोपून होती की मला खालतं वरतच कळत नव्हतं, काहीच कळत नव्हतं. मग तसंच सोसलं भावा बहिणीनं मी, तशीच ही करायची. त्या आवीला तर त्या आवीच्या तर मी नादालाच लागत नव्हती. ठेवायची आणि पाणी करून जा कामाला नको जाऊ, त्याचा विचारच करत नव्हती मी. तुला करायचं असलं काम कर, नसलं करायचं असलं कामाला जा, नसलं तर भावा बहिणीनं त्याचं बी कसं व्हायचं, एक दिवस काम असलं की दुसऱ्या दिवशी नसायचं, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी लागलं की चौथ्या दिवशी नसायचं, असं व्हायचं. असा जीव माझा वैतगून वैतगून गेला बघा. आज आहे आता तिकडं मी होती तर भावा बहिणीनं सारखं फोन येत होतं, कवा यायचा कामाला, कवा यायचा कामाला. आता पोरगा काय राहत नव्हता, म्हणायचा मला सारखंच फोन येतात, मला सारखंच फोन येतात.
तर म्हणलं जा मग तू चालली योगिता तर जातो आपला तू. म्हणलं मी नाही येत पूनमपासनं, मी चांगली होस तोपर्यंत येणारच नाही. म्हणलं परत जर मला काय जास्त कमी झालं तर म्हणलं मला कोण बघायचं. मग म्हणलं पूनम पण माझ्यावर रागवल, म्हणलं नाही मी येत. मग तरी बी भावा बहिणींनो मी राहायचा प्रयत्न केलं की राहते म्हणलं जातो आपला तू, काय बी वडापाव खा नाही तर काय बी खान कसं बी कर काम, म्हणलं मला काय घेणं देणं आहे, माझ्या मी आपली राहते सुखसमाधानात इथं. म्हणलं मला बरं वाटत तोवर मला स्वतः काम करा येस तोपर्यंत मी राहणार पूनमपाशी. मग आता भावा बहिणींनो बरं म्हणला राहा राह तुला राहायचंय तर. तर म्हणलं मग राहते. परत पूनमने माझ्या चेहऱ्याकडे बघितलं. आता भावा बहिणीनं किती बी असलं तरी मायाचं नातं असतं, हे असतं. मग पूनम मला म्हणली जायचं आहे आई तुला. तर म्हणलं पूनम काय करू गं, मला कळानाच म्हणलं मला काहीतरी कायच म्हणलं मला सुसाना. मग मला म्हणले आई तू इथं पण नीट राहायची नाही, सारखं त्याच्या टेन्शनमध्ये राहशील की काय करतोय आणि काय नाही, गेलाय कामाला का नाही गेला, खाल्लंय का नाही खाल्लं. तर म्हणलं हो पूनम तसं तर होईलच. मग मला म्हणली जा मग आई तू, नको म्हणली चेहरा नेन पाडोचन म्हणली नाराज झालीस तू. मग भावा बहिणीनं का तसंच धडा करून आले मी. पुन्हा म्हणली आई तुला जास्त कमी काय जर झालं आणि तुला दवाखान्याची लईच गरज पडली तर म्हणले आम्ही कसं येणार तिथं तुझ्या बोलल्या बोलाला, म्हणली जवळ तरी आहे का. तरी एवढं भावा बहिणीनं एवढं बी त्या म्हणत होत्या सांगत होत्या, तरी पण मी धडा बांधला. म्हणलं असू दे पूनम, जसं असेल तसं जाते मी. तर भावा बहिणीनं इकडं यायला लय रात होईल, लय म्हणजे लय उशीर झाला असता, 1 वाजली असती. मग योगिता काय म्हणली, आई चल म्हणली माझ्या इथं एक मुक्काम कर, मग तुला सकाळचंच घालावते तिकडं. आणि मग म्हणली घालावते आणि माझे मी कामाला जाते म्हणली पाहुणं मी. तर पाहुणं बी म्हणलं मामी. तर त्या दिवशीसुद्धा भावा बहिणीनं मला करमतच नव्हतं आणि यायचं मनच नव्हतं माझं. मग मी योगिताला काय म्हणायचे, योगिता आज मुक्काम पडला तरी पडू दे, म्हणलं नाही जायचं गं, म्हणलं मला लय कसं तरी होतंय. मग भावा बहिणीनं योगिताने गडबडीत भात शिजवला बघा.
डॉक्टरने काय सांगितलं, वेळेची वेळेला गोळ्या खायच्या. तर गडबडीत भात शिजवला बघा योगिताने आणि मला जेवाय घातलं आणि गोळ्याही दिल्या. आणि मग जरा बरं वाटायला लागलं भावा बहिणींनो. म्हणजे चक्कर ही लयच यायला लागले आणि हातापायाचा गळाटा व्हायला लागला माझ्या. आणि योगिता पण घाबरली आणि तेवढं हे करून 4 वाजता म्हणली जाऊ आपण. तर मी म्हणलं अगं पाऊस बी येईल योगिता, पाऊस भिजल्यावर हे म्हणलं कसं व्हायचं, नकोच म्हणलं राहावं आजच्या दिवस. तर म्हणले अगं आई मला कामाला जायचं आहे, लई खाडं हे झाल्यात आमचं. तर म्हणली सगळं हे झालं आहे. तर पाहुणं बी म्हणलं की हो मामी तुम्हाला सोडतो आम्ही आणि उशीर जर झाला तर आम्ही उद्या सकाळचंच येतो. तर भावा बहिणींनो इकडून पुनिताचा जर फोन आला तर मग तर मला काहीच खालतं वरतच कळाना. आता करायचं काय म्हणलं की कसलंही मागं लागलंय काय. तर भावा बहिणींनो श्रावणातला पहिला सोमवार आणि पहिल्या दिवशी असं पाहुण्यांना झालं. देवाची कृपा, त्यांच्या भोलेनाथाची कृपा. तर भावा बहिणींनो माझ्याबद्दल बी आपल्या भावा बहिणींना लय स्वामीचं हे केलंय, स्वामीला नमस्कार केलाय की आईला बरं वाटू द्या, हे वाहू द्या. तर भावा बहिणींनो हाय मला थोडं थोडं बरं आता चांगलं क्लिअर व्हायला तर नक्कीच तुम्हाला सांगेन की मला चांगलं बरं वाटायला लागलं हे. तसंच भोलेनाथाने माझ्या जावयाची सुद्धा जक्कम ही लवकर बरी व्हावी आणि लेकरा बाळाचा बाप लवकर चांगला व्हावा, हीच मला स्वामीला मागणं आहे. लय हालपिलं, लय कना कना हे करायचं, तरा तरा पळायचं, हे करायचं. मला तर किती सुरक्षात नेली, काय सारखं विचारायचं, मामी तुम्हाला चक्कर येते का, मामी तुम्हाला चक्कर येते का. इतकी बिचाऱ्यानं गाडी दमाने घेतली माझ्यासाठी. भावा बहिणीनं निम्या वाटत मला कसंच व्हायला लागलं. मी म्हणलं पाहुणा आता माझी कपॅसिटीच नाही, म्हणलं माझं लईच हातपाय गळून कसंच व्हायला लागलं. भावा बहिणीनं मला गाडीवरनं खाली घेतलं त्यांनी आणि म्हणलं मामी पाणी प्या. आणि झोपलीच भावा बहिणीनं मी तिथं रस्त्यावर. तर माणसं बघायला आली की म्हणली काय झालंय व, साडी गुंतली का काय? तर ते म्हणलं नाही अहो, ह्या आजार पेशंट आहे, ह्यांना चक्कर आली. मग तिथं मला म्हणलं पाहुणं की मामी आपण चांगलं 15-20 मिनटं थांबू, तुम्हाला बरं वाटलं की मग आपण गाडीवर बसून जाऊ. तर आवी एकटाच होत. आवीला म्हणलं, आवी तू एकटाच चल. आणि योगिताच्या मालकाने मला धरली, मधी घेतली दोघाच्या आणि मला नेले बघा त्यांनी घरी. परत म्हणलं मामी फोन आल्यावर श्रीगोंद्यात गेल्यावर आपण फोन करू पूनमला की मामीला एक सलाईन ही लावू का, का घरी येऊ. मग श्रीगोंद्यात गेल्या बघा फोन केला पूनमला. म्हणलं मग मामीची तब्येत लई खराब आहे अगं पूनम, घरी आणू का दवाखान्यात नेऊ? मग पूनम काय म्हणली, घरी नका आणू तिला, आपला बी अंतर लांब आहे, तिला दवाखान्यात न्या, तिचं रक्त लघवी चेक करा, तिला काय काय होतं आहे ती बघा, मग डॉक्टर काय सांगते ते बघा आणि मग घरी या. तर भावा बहिणींनो तिथं पण आम्ही 2 तास थांबलो. नुसतं पाहुणं इकडं पळायचं तिकडं पळायचं, जसं सांगल तसं त्यांनी औषधं गोळ्या सगळं व्यवस्थित घेतलं बरं का मला. मग मला म्हणलं मामी इथं झोपा. तिथं बाकड्या झोपली बघा मी, मला त्यांनी झोपावलं तिथं. मग झोपली मी. मला म्हणलं बरं वाटतंय का मामी? म्हणलं नाही अहो पाहुणं, मला चक्करच लई येते. तर थांबा म्हणलं 15-20 मिनिट, ते रक्त लघवी चेक केल्याला म्हणलं की 1 तासानं रिपोर्ट भेटल. तर भावा बहिणीनं बसलो आम्ही तिथं, मला झोपावली. पाहुण्याची मात्र धावपळ सारखी, जसं सांगल तसं इकडं पळायचं तिकडं पळायचं. मी म्हणायचे बसा पाहुणं, नाही अहो मामी ही सांगितलंय ती सांगितलंय. बरं बघा मी म्हणायचे काय तुम्हाला काय काय सांगितलंय ते. डॉक्टरला बोलवायला जायचं, सिस्टरला ते दाखवायचं. भावा बहिणीनं सगळं ओके केलं, सगळं चांगलं बघितलं, ते रिपोर्ट ही सगळं रिपोर्ट ही चांगलं बघायला लावलं, ही केलं. मग भावा बहिणीनं इंजेक्शन ते डॉक्टर म्हणलं की ह्यांना इंजेक्शन करतो आणि गोळ्या ती तसली बाटली ही लिहून देतो, घेऊन जावा. तर भावा बहिणीनं ह्या मेडिकलमध्ये पळत्यात त्या मेडिकलमध्ये पळत्यात, ते आपल्याला काय बाटली कुठल्याच मेडिकलमध्ये नव्हती. मग मला काय म्या म्हणलं चला पाहुणं घरी, मग उद्या सकाळी या. तर मला म्हणलं मामे मला जर कामाला जायचं असलं तर कोणाला यायला जमणार नाही.
तर ब्या म्हणलं मग आता कुठंच भेटाना, म्हणलं उशीर बी लय झाला आम्हाला. तर भावा बहिणीनं आम्हाला घरी जायला बी 11 किंवा 11:45 तरी झाले असत्याले. मग गेलो, मग परत त्यांनी दुसऱ्या दिवशी काम केलं आणि काम नव्हतं त्यांना. मग ते औषध गोळ्या दोघं जावा येऊन सगळ्या सांगितल्या होत्या, तेवढ्या गोळ्या औषधं मला घेऊन आली आणि मला म्हणले मामी खावा ह्या गोळ्या, हे नीट व्हा झालं. मामी कोणाचं टेन्शन घ्यायचं नाही अजिबात. तर मी म्हणलं नाही पाहुणं, मी कोणाचंच आता टेन्शन घेणार नाही, नीट झाल्यावर अजिबात टेन्शन घ्यायचं नाही आणि इथंच राहावा, जायचं नाही. परत मला म्हणायचं कशाची मामी राहते इथं, मामी जाणार. तर म्हणलं हो पाहुणं, एका माणसासाठी म्हणलं मला जावंच लागतं यावं, किती बी काय झालं तरी. निश्चिंतपणाने मी राहिले असते, ही झाले असते म्हणलं तुमच्यापाशी, कुठली न काळजी करता सगळ्याचं व्यवस्थित सगळ्याचं सोयीचं असतं ना. तर म्हणलं मी व्यवस्थित तुमच्यापाशी राहिले असते, एकटी आपली नो झंझट. परत म्हणलं बघा तुमच्या ह्याने. मग त्यांनी प्रयत्न केला आपल्याला राहा राहा, त्यांची काय चुकी आहे, आपण चुकतोय म्हणायचं. माझ्या लेकींची जावायांची ह्यांची कोणाची चुकी नाही भावा बहिणी. आपण काय म्हणतो, आपणच चुकतोय कुठंतरी भावा बहिणींनो. मी दोष कोणाला देत नाही, मी दोष माझ्या नशिबाला देते. आपण चुकतोय, आपल्याला सुखाचं खावाना, आपल्याला दुःख पाहिजे. हां, मग त्यांना काय बोलून फायदा आहे का? मग त्यांना बोलल्यावर आपलं नाही तोय तोंड हाणायचे, म्हणून आपणच चुकतोय म्हणायचं भावा बहिणींनो. तर भावा बहिणींनो किती बी काय झालं नाही झालं आपल्याला, तर भावा बहिणींनो आपल्याला इडीव काढावंच लागते. प्रयत्न दुसरा आपल्याला कुठला, आपल्याला एक दोन तरी इडीव काढावंच लागतील भावा बहिणींनो. नावं ठेवा नाही तर काय बी करा.